अ, नमस्कार, माझं नाव ओमकार गजानन ढेंगळे. मी अ, हिंगोली जिल्ह्यातून येतो आणि यावर्षी जी neetची परीक्षा दिलेली त्यामध्ये मला पाचशे पंच्याहत्तर मार्क आहेत आणि माझी जी ऑल इंडिया रँक आहे ती चार हजार तीनशे ब्याऐंशी आहे. अ, तर मागच्या वर्षी जे म मी रिपीटरला होतो, फर्स्ट रिपीट होतं ते, तर मी विद्याराधनाला ॲडमिशन घेतलं होतं. तर तिथे माझा जो अनुभव होता या क्लासेसबद्दल तो मॅनेजमेंटच्या विषयी, teachers च्या टीचिंगच्या विषयी आणि जे डिसिप्लिन होतं, शिस्त वर्गात, ते खूपच मा माझ्या मनातून तर खूप आवडेल होतं आणि मला ते एकदम प्रॉपरली मॅनेजही झालं. आधी अकरावी बारावी जिथं माझा अनुभव होता तिथे खूप स्ट्रेसही होता मॅनेजमेंटचा आणि लेक्चर जास्त असल्यामुळं स्टडीला टाईम भेटत नव्हता. तर इथे जे टीचरशी संवाद साधणं, डी एस पी सेशन आणि अ, बाकीचे जे teachers चे लेक्चर्सचे इंट्रोडक्शन असतात आत लेक्चरमध्ये, ते खूप प्रॉपरली मॅनेज होत होते. कोणतेही लेक्चर डिले नव्हते. अ, सर्व गोष्टी प्रामाणिकपणे सहज जात होत्या. त्यामुळेच मी यावर्षी या जो ठिकाण आहे, माझं जे मार्क्स आहेत अ, पाचशे पंच्याहत्तर, तोपर्यंत मी पोहोचू शकलो. आणि माझ मागच्या वर्षी माझी जी रँक होती जवळपास दीड दीड लाखाच्या वरती होती आणि यावर्षी माझी रँक चार हजार तीनशेपर्यंत आलेली आहे. तर खरंच मी विद्याराधनाला खूप खूप धन्यवाद बोलू शकतो. एवढेच मी माझं.